तुम्ही पाहू शकता फिनिशिंग तुम्हाला किती सुपर अशी मिळणार आहे. त्याच्यात गोल्डन जरीचं जे टचअप दिलं गेलेलं आहे डायमंडच्या टचअपसोबत, त्याचं लुक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं तुम्हाला अवेलेबल. प्रत्येक साडी तुम्हाला प्रॉपर लेंथसोबत, म्हणजे की सिक्स थर्टीची जी लेंथ असते त्याच्यासोबत आणि विथ ब्लाऊज पीसच अवेलेबल आहे. पूर्ण हेवी लुकमध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं टचअप मिळते, ते पण डिझाईन बेस्ड. तुम्ही पाहू शकता ब्लॅक अँड व्हाईट चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होतं. नमस्कार मित्रांनो, मी हेमलता सोनार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते सुरतची number one manufacturing brand Ajit झोनमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली सुंदर असं साड्यांचं कलेक्शन जे असणार आहे पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये. मित्रांनो, मराठी व्हिडिओ जेव्हा आपण सर्च करतो ना तेव्हा जास्तीत जास्त आपल्याला कुठल्या साड्या मिळतात, एक तर कॉटन बेस मिळतील किंवा बनारसी सिल्क पैठणी आपण ज्याला म्हणतो त्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळतील किंवा प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये. पण आज मी तुमच्यासाठी स्पेशली पार्टीवेअर कॉन्सेप्ट घेऊन आली जो खूपच डिफरंट आणि युनिक असणार आहे आणि तोही तुम्हाला इकडे अवेलेबल होतो manufacturing रेटमध्ये. फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असं तुम्हाला मिळणार आहे, जो असणार आहे तुम्हाला रसोल फॅब्रिकमध्ये. तुम्ही पाहू शकतात खूप छान असा हा आर्टिकल आहे. फॅब्रिक जो जो स्टफ आहे ना तो खूप स्मूथ आणि सॉफ्ट असा असणार आहे आणि पूर्ण फॅब्रिकमध्ये तुम्हाला या पद्धतीने सुंदर असं वर्क मिळणार आहे जे तुम्हाला शिमरसोबत मिळणार आहे. फोर साईड तुम्ही बॉर्डर पाहू शकतात जी नेटवर तर मिळणारच आहे, पण त्याच्यात तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कसोबत सिक्वन्सचं सुद्धा टचअप अवेलेबल आहे. खूप छान असे कॉन्सेप्ट आहेत आणि जे आता न्यूली आलेले आहेत आणि मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडी चालतात. प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन तर तुम्हाला अवेलेबलच होणार आहे. जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात, स्क्रीनशॉट पाठवूनही तुम्ही त्याची इन्क्वायरी करू शकतात की याची प्राईस आणि सेट काय आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला अवेलेबल होते. पहिले तर मी तुम्हाला याची वर्कची फिनिशिंग दाखवू इच्छिते. तुम्ही पाहू शकतात फिनिशिंग तुम्हाला किती सुपर अशी मिळणार आहे. त्याच्यात गोल्डन जरीचं जे टचअप दिलं गेलेलं आहे डायमंडच्या टचअपसोबत, त्याचं लुक तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असं तुम्हाला अवेलेबल होणार आहे. लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला हा पूर्ण आर्टिकल अवेलेबल होतो. मित्रांनो, सिंगल पीससाठी रिक्वायरमेंट करू नका, कारण अजित झोनसोबत जुळण्यासाठी तुम्हाला बिझनेस रिलेटेडच ऑर्डर करावा लागतो, कारण नंबर वन manufacturing ब्रँड आहे. तर तुम्हाला जे पण घ्यायचं असतं ते तुम्हाला सेट टू सेटच घ्यावं लागेल. मग तुम्हाला न्यूली पण बिझनेस स्टार्टअप करायचा असेल आणि छोटीशी अमाऊंट पण इन्व्हेस्ट करायची असेल तरीसुद्धा चालेल, पण सिंगल पीस भेटणार नाही. तुम्हाला जी पण व्हरायटी घ्यायची ती कंपल्सरी सेट टू सेटच घ्यावी लागते. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर अशा कलर चार्टसोबत तुम्हाला अवेलेबल होणार आहे, जो तुम्हाला नेटवर मिळणार आहे लखनवी पॅटर्नसोबत. तुम्ही पाहू शकतात याच्यात वॉटर सिक्वन्सचं सुद्धा टचअप दिलं गेलेलं आहे, जेणेकरून याचा लुक आहे ना तो शायनी आणि ग्लोसी असायला पाहिजे. आणि याच्यात पॅचवर्क अकॉर्डिंग तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिक मिळणार आहे, four side G P O lace मिळणार आहे, पॅचवर्कचं सुद्धा तुम्हाला सुंदर असं काम याच्यात मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीच्या लुकची गोष्ट करू ना तर खूप सुंदर असं लुक येणार आहे. युनिक कॉन्सेप्ट तुम्हाला पार्टीवेअरमध्ये अवेलेबल होणार आहे. आणि हां, प्रत्येक साडी तुम्हाला प्रॉपर लेंथसोबत, म्हणजे की सिक्स थर्टीची जी लेंथ असते त्याच्यासोबत आणि विथ ब्लाऊज पीसच अवेलेबल होणार आहे. आणि ब्लाऊज पीसही तुम्हाला प्रॉपर, आपण म्हणतो ना की लेंथसोबत, कारण की कितीही हेल्दी कस्टमर असला तरी त्याला ब्लाऊज पीस आखूड होणार नाही, तो आरामात स्टिच करेल. म्हणजे की तुम्ही सेल आउट केल्यानंतर तुमच्याकडे कस्टमरची झिरो कंप्लेंट असणार आहे. या टाईपची क्वालिटी तुम्हाला अजित झोनमध्ये प्रोव्हाइड होते. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा वेटलेस फॅब्रिक आहे मित्रांनो, बिलकुल हलका कपडा आहे, म्हणजे अगदी वाऱ्यावर उडवण्यासारखा तुम्ही पाहू शकतात. नेसल्यानंतर वाटणारच नाही की अंगावर काही नेसलंय, त्या टाईपचा हा स्मूथ आणि सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला अवेलेबल होतोय. फोर साईड बॉर्डर तुम्ही पाहून घ्या, ज्याच्यात सिरोस्कीचं तुम्हाला हलकं टचअप मिळणार आहे आणि मल्टी कलर थ्रेडची जी एम्ब्रॉयडरी वर्कचे बुटे याच्यात दिलेत ना, ते तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर असं लुक त्याच्याने येणार आहे. ह्या टाईपचे भरपूर कॉन्सेप्ट आहेत. कलर चार्ट्स तुम्हाला वेगवेगळे अवेलेबल होतील. डार्क कलर चार्ट आहेत, लाईट कलर चार्ट आहेत, पेस्टल कलर चार्ट आहेत. तुमची जी पण रिक्वायरमेंट असेल, तुमच्या एरियामध्ये जी पण डिमांड असेल तुमच्या कस्टमर्सची, ती तिकडनं कंप्लीट होणार आहे. मग तुम्ही हा नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात, खूप सुंदर असा रसल नेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूप छान असा ब्रासो पॅटर्न तुम्हाला याच्यात अवेलेबल होतो. तुम्ही पाहू शकता त्याच्यावर तेही सिमरच्या टचअप सोबत. फोर साईड लेसची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता बॉर्डर याचा खूपच सुंदर दिलेला आहे आणि ग्रे कलर चार्ट म्हणजे की काहीतरी युनिक कलर चार्ट सोबत तुम्हाला मिळणार आहे. पदर तुम्ही याचा पाहू शकतात, खूप सुंदर आणि फंकी असा पदर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आलेले आहेत न्यूली, जे आता खूप म्हणजे आपण म्हणतो ना की मार्केटमध्ये खूप ट्रेंडी आणि युनिक कॉन्सेप्ट आहेत. तर तुम्हाला जर तुमच्या कस्टमरांना ट्रेंडी कलेक्शन पाठवायचे असतील, विकायचे असतील, तुमच्या मार्केट एरियापेक्षा काहीतरी नवीन व्हरायटी तुम्हाला पाहिजे असतील तर स्क्रीनवर नंबर चालतोय, तुम्ही तिकडे इन्क्वायरी करू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, साटिन बेस फॅब्रिक असणार आहे मित्रांनो, जॅपनीज क्रॅप पण तुम्ही याला म्हणू शकतात. खूप सुंदर असा आर्टिकल आहे. आता ह्याच्यात तुम्ही पाहू शकतात पूर्ण हेवी लुकमध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं टचअप मिळते, ते पण डिझाईन बेस्ड. तुम्ही पाहू शकता ब्लॅक अँड व्हाईट चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. डायमंडच्या अकॉर्डिंग फोर साईड सुंदरशी बॉर्डर मिळते, याचं लुक तुम्ही पाहू शकतात. आपण याला कंप्लीट बॉलिवूड कॉन्सेप्टसुद्धा म्हणू शकतात. जे मोठे मोठे ॲक्ट्रेस वगैरे असतात ना टी व्ही सिरियल्समध्ये या पद्धतीचे आर्टिकल वेअर करतात, तसं कलेक्शन तुमच्यासाठी इकडे अवेलेबल आहे, तेही manufacturing रेटमध्ये. आणि मित्रांनो जमाना जो आहे ना तो शोबाजीचा आहे, सर्वांना लुक पाहिजे असतं, म्हणजे आपण म्हणतो ना की काहीतरी उठावदार वस्तू असतात ना त्या सर्वांना जास्त आवडतात. तर तुम्हाला जर या टाईपची युनिक कॉन्सेप्ट पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तर तुम्हाला कॉल करायचाच आहे. पण जर व्हिजिट करायची असेल, इथे येऊन पर्चेसिंग करायची असेल तर तुम्हाला सुरत यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे, तुम्ही तिकडनं ॲड्रेस घेऊन सुद्धा इकडे व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकतात. न्यूली स्टार्टअप करायचं असेल तरी हरकत नाही, तुम्हाला स्टार्टअपसोबत बिझनेस गाईडलाईन्ससोबत तिकडनं व्हरायटी प्रोव्हाइड होऊन जाणार आहे. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्टसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमचं आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा आणि जर व्हिजिट करायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही कधी येणार आहात. नमस्ते.